जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे आरक्षण आमच्या हक्काचा, एक मराठा, एक मराठा.
मिळावं यासाठी अखेरचा लढा म्हणून मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने दिशेने निघालेले आहेत. सकाळी लोणावळा येथे मुक्काम केल्यानंतर मनोज जरांगे पाटील खोपोली मार्गे मुंबईला जाणार आहेत. आज मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी खालापूर तालुक्यातील अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मुंबईला जे समाज बांधव जातात त्यांच्यासाठी ठिकठिकाणी नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था खालापूर तालुका आणि खोपोली शहराच्या वतीने केलेली आहे. आपल्यासोबत खालापूर तालुक्यातील काही प्रमुख लोक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नेमकी कशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. भाई, मला सांगा, मोठ्या प्रमाणात समाज बांधव मुंबईच्या दिशेने कूच करतायत, काय व्यवस्था केली आणि कशा प्रकारचं नियोजन आहे?
आज खऱ्या अर्थानं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे जवळजवळ चार दिवसापासून भव्य असा मोर्चा घेऊन मुंबईकडे निघाले आहेत. खरं म्हणजे न भूतो आणि न भविष्यती असा मोर्चा आहे. अजूनपर्यंत असा मोर्चा कधी झाला नाही एवढी समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांची मागणी ही मराठा बांधवांच्या हितासाठी आहे की मराठा बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि हाच एक संदेश घेऊन ते मुंबईकडे निघालेत. लाखोच्या संख्येनं ते निघालेत. काल संध्याकाळी ते लोणावळा इथं होते आणि लोणावळ्यातून आता ते खोपोलीकडं येत आहेत. खोपोलीमध्ये त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी झाली आहे. खोपोली शहर, खालापूर तालुका या यामधील सर्व सकल मराठा समाजाचे बांधव आणि इतर समाजाचेही सर्व बांधव मनोज मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात अगदी रस्तो रस्त्यावर उभे राहून त्यांच्या जेवणाची, पाण्याची, नाश्त्याची सगळी व्यवस्था पाहतायत आणि अगदी उत्साहामध्ये हा सर्व कार्यक्रम चाललेला आहे. मनोज जरांगे पाटील लवकरच या ठिकाणी ते येतील आणि मुंबईकडे कूच करतील. त्यांचं मनाची समजूत घालण्याचे प्रयत्न सरकार करत आहे, परंतु त्यांची ठाम भूमिका आहे की आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. मुंबईमध्ये आम्ही जाणार, आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आणि जर तुम्ही आरक्षण दिलं नाही तर हे जे एवढे लाखो बांधव मुंबईमध्ये येत आहेत ते या सरकारला कुठल्याही प्रकारचं काम याच्यापुढे करू देणार नाहीत. आमचा एकच आमचं एकच म्हणणं आहे आणि ते ठाम आहे की मराठा बांधवांना आरक्षण मिळालंच पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हीच भूमिका घेऊन आज सर्व सकल मराठा समाजाचे बांधव या ठिकाणी स्वागतासाठी आलेले आहेत.
भाई, मला सांगा की खरं तर मनोज जरांगे पाटील सकाळी दहा वाजता खोपोलीत येणं अपेक्षित होतं, परंतु आता सव्वा तीन वाजलेत, अजूनसुद्धा त्यांचा ते आलेले नाही आहेत. सरकारने त्यांच्याशी चर्चा सुरू केली होती लोणावळ्यात आणि त्यामुळे त्यांचा इतका वेळ गेला. खरं तर सव्वीस जानेवारीला त्यांना मुंबईला पोहोचायचे, आज त्यांचा वाशीमध्ये मुक्काम आहे, अजूनसुद्धा त्यांनी खोपोलीसुद्धा पास केलेली नाही आहे. सरकार कुठंतरी जाणीवपूर्वक उशीर व्हावा अशा पद्धतीचा प्रयत्न करतोय असं वाटतंय का आपल्याला?
निश्चित अशा प्रकारची शंका सर्व आमच्या मनामध्ये येते, कारण हा जो रूट आहे खोपोलीचा तो आज रात्री अचानक त्यांनी बदलला आहे. हा जो मोर्चा आहे तो एक्सप्रेस हायवेने मुंबईकडे जाणार होता, परंतु लोणावळा खंडाळा मार्गे खोपोली शहरातून हा मोर्चा यावा अशा प्रकारच्या सूचना रात्री सर्व यंत्रणांनी दिल्या आणि त्या मोर्चाचा रूट बदलला. आणि सकाळपासून पाटील साहेबांच्या बरोबर चर्चेसाठी शिष्टमंडळ आलंय किंवा येतंय अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या. त्यांची चर्चा झाली की नाही हेही अद्यापही सर्व बांधवांना कळत नाही, परंतु लोणावळ्याची जी सभा आहे तीही पार पडली, अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्या ठिकाणी होता. परंतु असे जर पळकाढू भूमिका सरकार घेत असेल तर त्या कुठल्याही भूमिकेला भीक हे मराठा बांधव घालणार नाहीत, एवढं निश्चित मी या ठिकाणी सांगतो.
मला सांगा बैलमारे साहेब, मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव मुंबईला जात असताना मराठा समाज बांधवांकडून व्यवस्था केली जातेच, परंतु अन्य समाजाकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारची व्यवस्था केली जाते. मुस्लिम समाजाकडून ठिकठिकाणी मराठा बांधवांना बांधवांचं स्वागत केलं जातं आहे, वेगवेगळ्या प्रकारचं सहकार्य केलं जातं आहे, काय सांगाल?
प्रथम तर मी मराठा म्हणून सर्व समाजाचं अभिनंदन करतो. सर्व समाज, मुस्लिम असेल, इतर समाज, ओबीसी असेल, जे आमचे स्थानिक आहेत ते आम्हाला सर्व मदत करतायत. आपण पाहिले असतील काही मुस्लिम समाजसुद्धा या ठिकाणी मदत करताय. सकाळपासून कर्जत असेल, खलापूर असेल, पेण, पनवेल, सर्व मराठी बांधव या ठिकाणी साहेबांचं स्वागत करण्यासाठी सकाळी आठ वाजल्यापासून इथं उपस्थित आहेत. मराठा आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि आता आम्ही ते आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही आहे. आता ही आमची लढाई आरपारची लढाई आहे, कारण आमच्या मराठा समाजावर जो काही अन्याय होत आहे आरक्षण नसल्यामुळे आमचे जे काही हाल होतात, आमच्या मुलांचे जे हाल होत आहेत, हे हाल आम्हाला पाहत नाही. पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही. जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आम्ही हा आंदोलन चालू केलेलं आहे. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज थांबणार नाही. आता मराठा समाज रस्त्यावर उतरला आहे. जर सरकारने याची दखल घेतली नाही तर ह्याचे परिणाम भयानक असतील. हे समाजाला, समाजाची जी आता जी समाजामध्ये जो राग आहे, जो आमच्या होणारा अन्याय आहे, ते समाजावरती विनायक मेटेच्या माध्यमातून आम्ही सुरुवात केली. इतर मराठी आमचे त्याचा त्याचा खूप आमचं नुकसान झालं समाजाचं. त्याच्यामुळे आता समज आम्ही ठरवलेलं आहे का आता आरक्षण हेच आमचं शेवट आहे.
आपण बघतोय बैलमारे साहेब की मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने निघाला आहे. खालापूर हा मुंबईच्या जवळचा तालुका आहे. तालुक्यातून आपले समाज बांधव किती प्र मोठ्या संख्येने उद्या मुंबईकडे कूच करणार आहेत?
तालुक्यातून लाखो मराठे आजच तयारीत आहेत. आम्ही निघायचे सकाळी आठ वाजता आम्ही वाट बघतोय. जरांगे पाटील साहेब आल्यानंतर त्याच्यासमोर आम्ही जाणार आहेत.
स- म मराठे आता थांबणार नाहीत घरातून. आता सर्व मराठे रस्त्यावर उतरलेले आहेत. फक्त साहेबांची आम्ही वाट बघतो. एकदा साहेब आले की आम्ही त्या साहेबांच्या रॅलीमध्ये सामील होणार आहेत. आमची संख्या लाखोच्या पुढे असणार आहे.
मनोज जरांगे पाटील हे लोणावळ्यामध्ये सभा घेऊन खोपोलीमध्ये पदार्पण करणार होते साधारण साडे अकरा बाराच्या दरम्यान, परंतु त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांना तिथं ठेवून त्यांची आयुक्त वगैरे मिटिंग घेत आहेत. खोपोलीकरांचं अन्नाचं वाटप, पाण्याचं वाटप सगळं चालू आहे, पण सरकारची जी धडसोडची भूमिका चाललेली आहे, कुठंतरी याला संशयाचा वास येतोय आणि त्यामुळंच हा प्रकार घडत आहे. हजारो लोक, कोटी लोक मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर निघालेले आहेत आणि याचा मी स्वतः या सरकारचा निषेध करत आहे.
तर आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरले आणि आता आरपारची लढाई आहे, त्यामुळे आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका समस्त मराठा समाजाने घेतली आहे.